त्यामुळं या दोन्ही भाऊ जरी एकत्र आले तरीसुद्धा मला वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणावर बिलकुल काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना त्यांच्या सभा चांगल्या होतील, भाषणं चांगली होतील, पेपरमध्ये बातम्या येतील, टीव्हीला बातम्या येतील, पण जागा RPIला ते दिल्या नाही. ज्या ठिकाणी युती होईल त्या ठिकाणी युती करायची आहे, ज्या ठिकाणी युती झाली नाही तर स्वबळावर आपण त्या ठिकाणी जागा उभ्या करायच्या आहेत आणि निवडणुकीनंतर आपण महायुतीसोबत आहोतच. परंतु आमच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना त्यांच्यासोबत अजिबात जाता कामा नये. ही मला वाटतं की दोन्ही ठाकरे जे आहेत ते एकत्र आलेले आहेत अशी चर्चा आहे किंवा ते आता एकत्र समजा मराठीच्या मुद्द्यावर मध्यंतरी एकत्र आले होते. आता मराठीचा मुद्दा संपलेला आहे, राज्य सरकारने तो GR मागे घेतलेला आहे. त्यानंतर आता बेस्टच्या निवडणुकीमध्ये हे दोन भाऊ एकत्र आले आणि ते निवडणुका लढले, पण त्या निवडणुकीमध्ये त्यांचा एक सुद्धा उमेदवार निवडून आला नाही. शरदराव यांचा मुलगा जो शशांक राव आहे त्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये त्याचे मॅक्झिमम उमेदवार निवडून आलेले आहेत. भाजपचे त्याच्यामध्ये 7-8 उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामुळं या दोन्ही भाऊ जरी एकत्र आले तरीसुद्धा मला वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणावर बिलकुल परिणाम होणार नाही आहे आणि आमच्या महायुतीला या दोन भाऊ एकत्र येण्याचा मोठा फायदा होणार आहे. आणि मराठीच्या मुद्द्यावर नॉन मराठी लोकांना डिवचण्याचा जो प्रयत्न झालेला आहे त्यामुळं त्यांना महाराष्ट्रामध्ये या दोन्ही भावांना यश अजिबात मिळणार नाही. त्यांच्या सभा चांगल्या होतील, भाषणं चांगली होतील, पेपरमध्ये बातम्या येतील, टीव्हीला बातम्या येतील, पण त्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आणि मुंबईमध्ये तर त्या दोघं एकत्र येऊन अजिबात फायदा होणार नाही, कारण मुंबईमध्ये 40% मराठी भाषिक लोक आहेत आणि त्यामधले अर्धे मराठी लोक आमच्यासोबत राहणार आहेत, सगळे तिकडं जातील असं अजिबात नाही आहे. आणि नॉन मराठी लोकांची संख्या 60% मुंबईमध्ये आहे, त्यामुळं हे 60% लोक अजिबात त्यांना मतदान करणार नाहीत. त्यामुळं 60% लोक या दोघांना हरवण्यासाठी हे सगळे महायुतीच्या सोबत येतील आणि या वेळेला मुंबई महानगरपालिकेवर आमच्या महायुतीचा झेंडा फडकेल.